नमस्कार, मी युवा साहित्यिक ॲडव्होकेट Rupesh Pawar ठाण्याहून या कविसंमेलनात सामील होत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तू येशील. तू येशील आकाशात ढग बनून दाटशील, तू येशील आकाशात ढग बनून दाटशील, माझ्यावर बरसशील, माझी तृषा भागवशील, तू येशील. तृप्तीच्या आशेने माझ्या नजरा तुझ्याकडेच लागल्यात, तृप्तीच्या आशेने माझ्या नजरा तुझ्याकडेच लागल्यात. तू तुझ्या पावलांची चाहूल देशील, तू तुझ्या पावलांची चाहूल देशील, माझी ही आस पूर्ण करशील, माझी ही आस पूर्ण करशील, तू येशील. मला चिंब भिजवशील, मला चिंब भिजवशील, हिरवीगार करशील, रंगी बेरंगी फुलांचा सडा तृणांवर घालशील, गार वाऱ्याचं गाणं म्हणत मला बाहूत घेशील, गार वाऱ्याचं गाणं म्हणत मला बाहूत घेशील, वृक्षछत्र फुलवशील, तू येशील. झऱ्याच्या रूपाने, झऱ्याच्या रूपाने माझ्याबरोबर राहशील, झऱ्याच्या रूपाने माझ्याबरोबर राहशील, श्रावणाचा रंग दाखवशील, ऊन सावलीचा खेळ खेळशील, ऊन सावलीचा खेळ खेळशील, तू येशील. तुझ्या आठवणीने मी चातक झाली आहे, तुझ्या आठवणीने मी चातक झाली आहे, प्रीतीचा पिसारा फुलवून मोर बनून नाचते, प्रीतीचा पिसारा फुलवून मोर बनून नाचते. तुझ्या त्या दिवसांना उजळा देत मी बसले, तुझ्या त्या दिवसांना उजळा देत मी बसले. तू कधीतरी हो म्हणशील, तू कधीतरी हो म्हणशील, पावसा तू येशील, पावसा तू येशील. धन्यवाद, धन्यवाद.